सध्या सोशल मीडियामध्ये जी गाय चर्चेत आहे तिचं नाव आहे पुंगनूर आणि या ठिकाणी आपण पाहू शकता ही पुंगनूर गाय ही जगातील सर्वात छोटी गाय जिला म्हणून ओळखलं जातं, तिचं नाव पुंगनूर आहे. ही आंध्र प्रदेशमधील अ, चित्तूर जिल्ह्यातील पुंगनूर गावची ही गाय आता सध्या सोशल मीडियामध्ये खूप चर्चित आहे. हिचं सर्वात वैशिष्ट्य म्हणजे हिची उंची. सर्वसाधारणपणे ह्या गायीची उंची पाहिली तर हे साठ सेंटीमीटर ते नव्वद सेंटीमीटर ह्या गायीची उंची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जे जे काही वैशिष्ट्य आहेत ह्या गायीची उंची असेल, हिचा कलर असेल, मुख्यत्वे हिचा कलर पांढरा किंवा अ, पांढरा राखडा कलर असतो. त्याचबरोबर ही ब्राऊन कलरचा अ, गाईसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटते. त्याचप्रमाणे व्हाईट आणि ब्लॅक पॅचेस अशी असलेली गाईसुद्धा आपल्याला ह्या पुंगनूर जातीमध्ये पाहायला भेटते. पूर्ण कपिला गाई, पूर्ण काळी गाईसुद्धा ह्या ब्रीडमध्ये आपल्याला अ, थोड्या प्रमाणात पाहायला भेटत असते. आता ह्या गाईची थोडक्यात वैशिष्ट्य पाहायची म्हटलं तर हिचं जर माथा बघितला तर हा रुंद माथा असतो. हिचे शिंग सर्वसाधारणपणे समान असतात किंवा अ, मागे पुढे झालेले किंवा असमान अ, शिंगसुद्धा आपल्याला पाहायला भेटतात. हिची दूध उत्पादन क्षमता आपण जर पाहिली तर सर्वसाधारणपणे दीड लिटर ते तीन लिटरपर्यंत ही गाय अ, सध्या दूध देते. आणि विषय हिचं वैशिष्ट्य म्हणजे हिची फॅट पर्सेंट, आपल्या सर्वसाधारणपणे देशी गायींची फॅट अ, स- पाहिली तर साडेतीन ते साडेचार पर्सेंट फॅट असते, परंतु ही जी फॅट अ, अ, अक्षरशः सात डिग्री ते नऊ डिग्री सेल्सिअसपर्यंत पर्सेंटमध्ये आपल्याला ह्या गायीची फॅट आपल्याला पाहायला मिळते. अ, विशेष करून अ, हे सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हिचे जे पुढचे पाय आहेत हे पाठीमागच्या पायापेक्षा थोडेसे उंच असतात सर्वसाधारणपणे आणि पाठीमागचे पाय हे थोडेसे छोटे असतात आणि त्यामुळे तिचा शरीराचा अ, जो शरीर असतं ते पाठीमागं साईडला थोडंसं झुकलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. अ, विशेष करून हे जे पाय अ, छोटे आहेत परंतु खूप काटक पाय अ, ह्या अ, ब्रीडचे आपल्याला पाहायला भेटतात. आणि हिच्या उंचीमुळं अ, शहरातली लोकं अक्षरशः खूप अ, आकर्षित झालेले आहेत. शहरामध्ये खूप लोकांनी ह्या पुंगनूर जातीच्या गायी आणलेल्या आहेत आणि त्यामुळं अ, ह्या गायीकडे अ, म, अ, गायीकडे मागणी जास्त मा मा वाढल्यामुळे ह्या गायीची किंमत सर्वसाधारणपणे अ, दोन लाख रुपयापासून अगदी पाच लाख रुपयापर्यंत ह्या गायीची किंमत आहे. आता ह्या गायींची मागणी का वाढत आहे तर ही जी उंची, त्याचबरोबर ह्या गायींची कमी होणारी संख्या, अगदी हजारामध्ये ह्या गायींची संख्या आहे. आणि आता सोशल मीडियाच्या माध्यमातून अ, जगातील कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये एखादी गोष्ट पोचते, त्याप्रमाणे ह्या ब्रीडची माहिती सर्वकडे झाल्यामुळे ह्या गायीला डिमांड खूप आहे. आणि त्याचबरोबर आता अ, गेले काही दिवसापासून आपण पाहतो की देशी गायीकडे लोकांचा ओढा म्हणजे फक्त शेतकरीच नाही तर शहरातील लोकांचा सुद्धा ओढा देशी गायीकडे खूप मोठ्या प्रमाणात अ, वाढत आहे. आणि त्यामध्ये कुठंतरी आपला सहभाग असावा, आपल्या घरामध्ये गाय असावी, आपल्या फ्लॅटमध्ये गाय असावी किंवा आपल्या बंगलोमध्ये गाय असावी, ही भावना लोकांची खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळं ह्या ब्रीडला विशेष करून खूप डिमांड वाढत आहे. दुसरं म्हणजे आता काऊ कटिंग ही जी कन्सेप्ट आलेली आहे की आपला जो ताण कमी करण्यासाठी गायीच्या सहवासात राहणे, ही संकल्पना परदेशामध्ये सुद्धा आहे, तशी आपल्या भारतामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे श्वानापेक्षा अ, श्वानाला सुद्धा पर्याय ही गाय होऊ शकते असा हा सोशल मीडियामध्ये किंवा शहरातील लोकांमध्ये एक समज अ, झालेला आहे. त्या प्रमाणामुळे त्या गोष्टीमुळे अ, ह्या गायींची आता सध्या डिमांड खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. परंतु जर आपल्याला प्युअर जर ही गाय घ्यायची असेल तर जे तिचं उगमस्थान आहे, मूळ स्थान आहे चित्तोर, आंध्र प्रदेश, ह्या ठिकाणी ह्या गायी आपल्याला अ, उपलब्ध होऊ शकतात.